तर नमस्कार मित्रांनो, तर वडवणी येथे आमचे मित्र किशोर वाघमारे यांच्या माऊली नाश्ता सेंटर या अ, कार्यक्रमाच्या अ, उद्घाटन प्रसंगी आमचे मित्र येडांना तसेच जनार्दन चाफे आणि राजेश लोंढे यांची सर्वांची आमची भेट झाली. खूप छान वाटलं. खूप दिवसाच्या नंतर आम्ही सर्वजण भेटलो, एकत्र आलोत आणि खूप मस्त वाटलं.
भेटलो.
काय वाटलं अण्णा तुम्हाला आमच्या इकडला?
आता ए- एकदम छान वाटलं आणि तुम्ही आमची एकदम अशी स- सोय घेतली पद्धतशीर. आणि आता आम्ही आमच्या गावाकडे जातोय, तर आता करमत नाही बघा. खास एक एक अं, मिळावाचे स्वभावाचे माणसं भेटले ना तर माणसाला कसं असतंय, गावाकडे जाताना पुन्हा करमत नाही. कसं होता ना भाऊ?
खरी गोष्ट.
खूप छान वाटलं आम्हाला आणि खरंच खूप एन्जॉय केला आम्ही सर्वांना, बहीण भावांना आणि यांना पण खूप छान वाटलं. आता आम्ही निघलो परत.
आणि दानाभाऊ तर पंढरपूरची वारी करून आलेले आहेत.
धन्यवाद मित्रांनो.
आता जाता जाता आमच्या इथं मुक्काम करून आता ते त्यांच्या गावाकडे निघालेले आहेत.
आम्ही जातो आमच्या गावा, आमचा राम राम घ्यावा.
राम राम घ्यावा. आणि तसाच इंस्टाग्रामवर फेमस डायलॉग, तुझा आहे बर्थडे तुला देतो गुड डे, असे फेम आमचे येडा अण्णा.
तिथं गुड्डे.
आणि लग्नामध्ये लग्न सोहळ्याची जी जोडी असते त्याच्यामध्ये आमचे जनार्दन भाऊ खूप चांगले व्हिडिओ बनवतात, त्यांनाही तुम्ही सपोर्ट करा. आणि आमचे मित्र राजेश लोंढे यांचेही लग्नाचेच व्हिडिओ असतात, तुम्ही बघायला विसरू नका. धन्यवाद. धन्यवाद.